नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळणार आहे. पहिलं जरी कर्ज असेल तर ते तुम्हाला भरायची गरज नाही, त्यानंतर तुम्हाला डबल कर्ज मिळणार आहे पहिलं कर्ज न भरता. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पहिलं कर्ज न भरता डबल कर्ज कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार, किती मिळणार, किती लाखांपर्यंत मिळणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून मिळणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना मिळणार डबल कर्ज, पहिलं कर्ज न भरता डबल कर्ज मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून काल 29 डिसेंबर 2023 रोजी महत्वाचा GR निर्गमित करून राज्यातील सर्व बँकांना निर्देश देण्यात आलेले आहेत. जवळपास मित्रांनो, कोणत्या बँकेतील शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार हे संपूर्ण महत्वाचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळणार पहिलं कर्ज न भरता, ते जिल्ह्यातील शेतकरी व महसूल मंडळ या माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळणार आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळांचा समावेश आहे. नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्याच्या नंतर बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळे आहेत. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळे आहेत. पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळे, भंडारा जिल्ह्यातील 1 महसूल मंडळ, यवतमाळ जिल्ह्यातील 18, लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळ, वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळ, सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळ, सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील 46, हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळ, जळगाव जिल्ह्यातील 68, चंद्रपूर जिल्ह्यातील 3, याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 12, याचबरोबर धाराशिवमधील 30, संभाजीनगर जिल्ह्यातील 31, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 48, अमरावती जिल्ह्यातील 91 व शेवटचा अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, या सर्व 27 जिल्ह्यातील या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता डबल कर्ज मिळणार आहे. उदाहरणार्थ, तुमचं जर कर्ज पहिलं गेल्या वर्षी खरीप हंगाम 2023 साठी तुम्ही जर कर्ज घेतलेला असेल, उदाहरणार्थ 1 लाख घेतलेला असेल, तर तुम्हाला 1 लाख रुपये बँक तुम्हाला आता घेणार नाही. तुम्हाला ती 1 लाख न भरता डबल तुम्हाला 1 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्यांना 2.5 ते 3 लाख रुपये कर्ज घेतलेलं असेल तर तुम्हाला ते 2.5 ते 3 लाख रुपये कर्ज भरायची गरज नाही. पुन्हा त्याच बँकेच्या माध्यमातून तुम्हाला त्याच सातबारा व त्याच होल्डिंगवर तुमच्या त्याच शेत जमिनीवर तुम्हाला डबल कर्ज मिळणार आहे. आणि मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे असे निर्देश 29 डिसेंबर 2023 रोजी देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज जरी असलं तरी ते न भरता यावर्षी डबल कर्ज मिळणार आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय, महत्त्वाचा GR 29 December 2023 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या GRच्या माध्यमातून आता राज्यातील 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बँका कर्ज देणार हे महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, त्या बँका सुद्धा मी याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. त्यामध्ये व्यापारी बँका म्हणजे सार्वजनिक बँका, याचबरोबर खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघु वित्त बँका, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका म्हणजे SBI असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका विविध जिल्ह्याचे परभणी जिल्हा मध्यवर्ती, याचबरोबर हिंगोली जिल्हा मध्यवर्ती, याचबरोबर तुमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या मध्यवर्ती बँका, तुम्ही जर त्या बँकेकडून पहिलं कर्ज घेतलेलं असेल तर तुम्हाला ते न भरता तुम्हाला पुनर्गठन मिळणार म्हणजे डबल कर्ज मिळणार आहे. यावर्षी बँकांना सुद्धा आदेश देण्यात आले की यावर्षी राज्यातील 40 तालुके व 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ राज्य सरकारने घोषित केलेला आहे. आणि या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांचं जे काही पीक कर्ज गेल्या वर्षी घेतलेलं होतं ते बँकांनी वसुलीसाठी तगादा लावू नये. शेतकऱ्यांकडून यावर्षी पीक कर्ज वसूल न करता त्यांना पुनर्गठन देण्याचा सवलती लागू कराव्या आणि पुनर्गठन देण्याचे निर्देश सुद्धा बँकांना राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि ही शेतकऱ्यांसाठी व ही महत्वाची व या क्षणाची एक महत्वाची आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, <clears throat> दुसरा सुद्धा महत्त्वाचा असं अपडेट आहे, राज्य सरकारचे बँकांना निर्देश आहेत. याचबरोबर पहिल्या GR मध्ये म्हणजे पहिला GR राज्य सरकारने 31 ऑक्टोबर 2023 रोजी निर्गमित केला आणि या GR नुसार मध्यम व अति जास्त दुष्काळ 40 तालुक्यामध्ये राज्य सरकारने घोषित केला. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या GR मध्ये 10 नोव्हेंबर 2023 रोजी दुसरा GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून राज्यातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला आणि हे 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळामध्ये हा सरकारने महत्त्वाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त.